मित्रांनो, इंडियन गोट टॅलेंट काय आहे? हा शो काय आहे? ह्या शोमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे का? इंडियन गोट टॅलेंटमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण जानकारी सांगतो. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर मात्र सबस्क्राईब करून घ्या. चला सुरू करूया. पहिले मात्र तुम्हाला हे सांगतो, इंडियाज गोट टॅलेंट हे काय आहे. मित्रांनो, इंडियाज गोट टॅलेंट हा रियालिटी शो आहे. जसा आपला बिग बॉस होता, ज्या बिग बॉसमध्ये आपला जो गुलीगत सुरज चव्हाण जो विनर झाला होता, तसा सेम हा रियालिटी शो आहे. याचं नाव आहे इंडियाज गॉट टॅलेंट. आणि आपला बिग बॉसमध्ये जो गुलगत सूरज चव्हाण विजयी झाला होता, त्या शोमध्ये आणि ह्या शोमध्ये खूप फरक आहे. असं नाही आहे की बिग बॉस आणि हा इंडियन गोट टॅलेंट सेम आहे, त्याच्यामध्ये याच्यामध्ये खूप फरक आहे. चला सुरू करूया. बघा मित्रांनो, जर तुम्हाला इंडियन गोट टॅलेंट या शोमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? याची अधिकारी वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुमचं नाव, तुम्ही कुठं राहता, तुमचा एरिया, तुमचा pin code, Aadhaar card, PAN card, तुमचा पासपोर्ट साईज फोटो, याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल टाकून रजिस्ट्रेशन फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि खाली सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला एक व्हिडिओ बनवायचा आहे ऑडिशनचा. त्याच्यामध्ये तुम्हाला नाव, गाव, पूर्ण डिटेल सांगायची आहे आणि असा व्हिडिओ बनवून तुम्हाला त्या वेबसाईटमध्ये अपलोड करायचा आहे. चला जाणून घेऊया ही वेबसाईट कोणती आहे, कुठे भरायचा, कुठे जायचं, तुम्हाला पूर्ण सांगतो. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की इंडियाज गोट टॅलेंटमध्ये या शोमध्ये भाग घेण्यासाठी काही पैसे लागते का, हे तुमच्या दिमागमध्ये चालत असेल. मित्रांनो, इंडियन्स गोट टॅलेंट शोमध्ये जाण्यासाठी कोणतीही फीस लागत नाही. अशा लोकांपासून सावधान राहा की त्यांनी तुम्हाला सांगितलं की मी तुला या शोमध्ये पाठवतो, तुला एवढे एवढे पैसे द्यावे लागेल, 5,000, 10,000, अशी कोणी पैशांची मागणी केली की त्याच्यावरती सीधी पोलीस स्टेशन जाऊन कंप्लेंट करा. कारण या शोमध्ये भाग घेण्यासाठी कोणीही पैसे मागत नाही आणि कोणताही चार्ज लागत नाही, याची काळजी घ्या. ज्या ज्या लोकांना इंडियन्स गोट टॅलेंटमध्ये भाग घ्यायचा आहे, त्याचा हिस्सा बनायचा आहे, त्या लोकांनी मला कमेंट करा. त्यांचा नंबर मला कमेंटमध्ये पाठवा. कमेंटमध्ये लिहून पाठवा की मला भाग घ्यायचा आहे, पुन्हा डिटेल सांगा. मी तुम्हाला व्हॉट्सअपला त्या वेबसाईटची लिंक बी पाठवतो, पूर्ण डिटेल पण सांगतो. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.